आदर्श पालकत्व या विषयावरती आजची कार्यशाळा पालकांसाठी होती, परंतु पालकांची उपस्थिती पाहता ही कार्यशाळा अचानक आपण विद्यार्थी, आजचा मुख्य विषय होता आदर्श पालकत्व आणि मुलांच्या जडणघडणीमध्ये आई वडिलांचा वाटा, परंतु दोघांनाही उपयोगी ठरेल अशा विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. बेसिकली प्रत्येक आई वडिलांना माझा मुलगा इतर मुलांपेक्षा हुशार, स्मार्ट, क्रिएटिव्ह असावा, माझा मुलगा पुढे गेला पाहिजे, माझा मुलगा यशस्वी झाला पाहिजे, माझ्या मुलाने माझी स्वप्न सत्यात उतरवली पाहिजे, अशी प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते. तुमची आहे का? पालकांना आहे का? झोपी गेलात काय पालक? बेसिकली आज जर विचार केला तर थोडंसं संस्थेबद्दल बोलेल, कारण प्रस्ताविकामध्ये सरांनी काहीच संस्थेबद्दल बोललं नाही, डायरेक्ट कार्यक्रम काय आहे ते सांगितलेलं आहे. कारण संस्था काय आहे हे जर यांना कळालं तर माझ्या बोलण्याला काही उपयोग आहे, त्याचा काहीच उपयोग नाही. तुम्ही फक्त दहावी नंतर काय हेच बोलला, संस्थेबद्दल प्रस्ताविकामध्ये काहीच झालेलं नाहीये. संस्थेबद्दल Sun Crystal Educational and Career Guidance Consultancy ही संस्था विद्यार्थी आणि पालकांना गेल्या 10 वर्षापासून मार्गदर्शन करते. बेसिकली आज जर विचार केला, माझं नाव Dr santosh machale, मी चाइल्ड सायकोलॉजी आणि अडल्ट सायकोलॉजीमध्ये गेली 12 वर्ष झालं प्रॅक्टिस करतो आहे. मी रहस्य आदर्श पालकत्वाचा एका पुस्तकाचा लेखक आहे, जे पुस्तक खूप मोठ्या प्रमाणात सेल झालेलं आहे. मी तुमच्याबद्दल तुम्हाला काही न विचारता तुमच्या ब्रेनमध्ये चालणाऱ्या हालचाली आहे अशा सांगू शकतो. तुमच्या पालकांबद्दल किंवा तुमच्याबद्दल तुम्हाला काही न विचारता ब्रेनशी संलग्न, ज्याला न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रामिंगमध्ये बोललं जातं, NLP, neuro linguistic programming, ज्याच्या माध्यमातून आपल्या ब्रेनचा पुरेपूर वापर कसा करायचा, आपल्या मेंदूचा पुरेपूर वापर कसा करायचा आणि मेंदूमध्ये असणाऱ्या क्षमतांचा वापर करून त्यांना दिशा कशी द्यायची, या विषयावरती गेल्या 10 वर्षात 1200 पेक्षा जास्त कार्यशाळांच्या माध्यमातून 10 लाखाहून अधिक विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांपर्यंत पोहोचलेलो आहे. या संस्थेचे अध्यक्ष अजितदादा आहेत, त्यांच्याच हस्ते माझ्या संस्थेचं ओपनिंग झालेलं आहे. एका शाखेपासून सुरू केलेली ही संस्था आज जवळपास 11 ठिकाणी शाखा आहेत आणि 80+ लोकांची टीम याच्यामध्ये काम करते. बेसिकली संपूर्ण महाराष्ट्रावर कार्यशाळा घेत असताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की आजच्या पालकांना आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शनाची गरज आहे. विद्यार्थी आणि पालक वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये आज आपली उंची गाठू इच्छितात, परंतु आपल्यामध्ये असणाऱ्या क्षमता, आपल्यामध्ये असणाऱ्या क्वालिटी, आपल्यामध्ये असणाऱ्या गुणवत्ता जर त्या विद्यार्थी, पालक आणि मुलांना किंवा किंबहुना शिक्षण व्यवस्थेमध्ये काम करणाऱ्या त्या व्यक्तिमत्वांना जर माहीत झाली तर ते खूप यशाचं मोठं शिखर गाठू शकतात. बेसिकली माझ्या कार्यशाळा पोलीस स्टेशन, महसूल ऑफिस, तहसील ऑफिस, प्रांत ऑफिस, शिक्षक, पालक, विद्यार्थी, टीचर्ससाठी मी ट्रेन the trainer नावाचा प्रोग्राम घेतो सर. शिक्षकांसाठी मुलांची सायकोलॉजी कशी ओळखावी, महसूल ऑफिस, पोलीस ऑफिस, प्रांत ऑफिस, शासकीय अधिकाऱ्यांना स्ट्रेस मॅनेजमेंट, ताणतणावावरती नियंत्रण या विषयावरती माझ्या कार्यशाळा असतात. विद्यार्थी पालकांसाठी वेगवेगळ्या कार्यशाळा असतात.
बेसिकली आजची जी कार्यशाळा आहे, या कार्यशाळेमध्ये पालकत्वातील काही गोष्टी आपण अगोदर बोलणार होतो, परंतु मी नंतर बोलेल. अगोदर मुलांना बोलून आपण पालकांना फ्री करूया, चालेल का? कारण तोपर्यंत आपल्या महाराष्ट्रीयन वेळेनुसार पालक येत राहणार आहेत. 9ची वेळ आहे, काही जण 10ला येतील, काही जण कार्यक्रम संपतानाच येतील. ओके, तर आपण मुलांना थोडंसं अगोदर फ्री करूया आणि मुलांना फ्री केल्यानंतर मग आपण थोडंसं पालकत्व या विषयावरती एक 5-10 मिनिटं बोलूया. बेसिकली आजच्या आईवडिलांच्या मुलांविषयी अनेक तक्रारी असतात. आजच्या आईवडिलांच्या मुलांविषयी अनेक तक्रारी असतात. कोण सांगेल पालकांपैकी काय तक्रारी ताई आपल्या मुलांविषयी तक्रारी म्हणजे मला त्याच्यावरती बोलता येईल यांच्याशी. येस, विशेष करून माता पालकांचे जास्त असतात, कारण पुरुष पालकांना घरातलं काहीच माहित नसतं, म्हणजे मुलांच्या दप्तर. ओके,
पहिली तक्रार अभ्यास करत नाहीत मुलं.
अभ्यास खूप करतात, अभ्यास करत नाही.
नाही करत.
व्हेरी गुड. ताई बोलल्या मुलं अभ्यास करत नाहीत, अभ्यास करत नाही. व्हेरी गुड. आणखी इथे पहा, अभ्यास करत नाही ताई बोलल्या. यस, आणखी यस. पुरुष पालकांच्या कमी अडचणी असतात, कारण पुरुष पालकांना आपला मुलगा कोणत्या क्लासमध्ये हे पण माहित नसते, त्याचे क्लास टीचर कोण आहेत, त्याचे क्लास टीचर कोण आहेत, त्याचे सब्जेक्ट टीचर कोण आहेत हेही माहित नसतं. व्हेरी गुड. चलो बर, आजच्या पालकांच्या मुलांविषयी खूप विनोदी काय किस्से येतील ऐकायला, ते विनोदी किस्से ऐकायला नको, आपण डायरेक्ट असं द्या मुलांच्या तक्रारीवरती जाऊया. आजच्या पालकांच्या मुलांविषयी तक्रारी आहेत, अभ्यास करत नाही, कंटाळा करतो, एका जागेवरती बसून अभ्यास करत नाही. एकच गोष्ट खूप वेळा सांगावी लागते, हल्ली हट्टी झालेला आहे, उलट बोलायला खूप भांडतो, त्याचं त्यांनीच करायला हवं, चार लोकांच्यात बोलायला घाबरतो, किती सांगा ऐकतच नाही. नो एक्स्ट्रा होमवर्क आहो, स्कूलमध्ये दिलेलाच करत नाही, एक्स्ट्राचं काय घेऊन बसला. लिखाणाचा खूप कंटाळा आहे, भविष्याविषयी अजिबात सिरियस नाही, no focus, no goal, no seriousness. अशा अनेक तक्रारी आजच्या पालकांच्या मुलांविषयी असतात. तुमच्या आहेत का आई बाबांनो? आहेत का? इकडे तुमची मुलाविषयी तक्रार नाही, मुलाविषयी तुमची मुलाविषयी अजिबात तक्रार नाही, तुमची तक्रार यांच्याविषयी. यांनी फक्त शांत बसावं, सर्व व्यवस्थित होतंय. कारण नको तिथं खूप बोलतात. ओके, असं चलो. असं पालकांचे प्रॉब्लेम वेगळे आहेत, मुलांचे. बेटे बेटे सावधान प्लीज. मी तुम्हाला हसवेल, सिरियस करेल, तुमच्याविषयी बऱ्याच गोष्टी सांगेल, पण जागेवरती यायचं लगेच. असं म्हणजे सैराट बघून गैराट व्हायचं नाही, भान विसरून जायचं नाही, जागेवरती यायचं लगेच. ओके, बेसिकली पालकांच्या तक्रारी वेगळ्या आहेत, मुलांच्या तक्रारी वेगळ्या आहेत. मुलांचा प्रॉब्लेम एकच आहे, मी अभ्यास खूप करतो.
हा माझा या जाधव सर, थोडीशी घ्या, जास्त वेळ घेऊ नका, एकदम नॉर्मली घ्या, एकदम नॉर्मली. यस, मुलांचा प्रॉब्लेम एकच आहे, मी अभ्यास खूप करतो परंतु लक्षात राहत नाही, एकाग्रता लागत नाही. मी पुस्तक उघडलेलं असतं, माझं लक्ष पुस्तकात असतं, पहिलं पान मन लावून असतो, दुसरं पान मन लावून असतो. बर, अनास्तव स्टॉन्ट करणाऱ्याला मी पुढे गेला आणि एका बुक्कीमध्ये पॅन्ट ओली करेन बरं का. हा, अनास्तव स्टॉन्ट कुणीही असेल तरी. आणि इथं सर्वांसमोर मुत्ताय लावेल, मुत्ताय पॅन्ट, अनास्तव स्टॉन्ट. म्हणजे मी इतर शिक्षकांसारखा नाहीये, जागेवरती कार्यक्रम, परत शाळेत येताना पण 10 वेळा विचार करशील, त्यामुळे नको ते टॉन्ट नको आहे तुम्हाला. ओके, सिरियसली तुम्हाला काही गोष्टी मी हसवेल, सिरियस करेल, पण तुम्ही तुमच्या भविष्यासाठी या ठिकाणी आलेला. त्यामुळे अनास्था बोलणारा आणि मस्ती करणारा माझ्याकडे लगेच ओळखला जातो. मी चेहरे बघितले तरी सांगेल कुणी टॉन्ट मारला होता आता तिथं आलो तर. यस, नाही नाही, असू द्या, मी घेतो बरोबर. एक 5 मिनिटं त्यांना आनंद घेऊ द्या, त्यांच्या विद्यार्थी दशेतला आनंद घेऊ द्या. एक 2च मिनिटात मी कार्यक्रम करतो सर्वांचा. मी 1000 मुलांना एकत्र घेतो तरी जागेवरती चिडचूप असतात. हे 100-150 आहेत, हे अशी कातावरती नेईल मी. ओके, चलो. बेसिकली पालकांचे प्रॉब्लेम वेगळे असतात, मुलांचे प्रॉब्लेम वेगळे असतात. मुलांचा एकच प्रॉब्लेम असतो, मी अभ्यास खूप करतो पण माझ्या लक्षात राहत नाही, एकाग्रता लागत नाही. पुस्तक उघडलेलं असतं, मन लावून पुस्तक वाचतो, पहिली 10 पानं मन लावून वाचतो, 11व्या पानाला डायरेक्ट मी शिर्डी साईबाबाला जातो, 12व्या पानाला डायरेक्ट महाबळेश्वरला जातो, 13व्या पानाला डायरेक्ट मामाकडे येतो, 14व्या पानाला डायरेक्ट, म्हणजे पहिले 10 मिनिटं पुस्तकामध्ये असतो, नंतरच्या 11व्या मिनिटाला मी शिर्डी साईबाबाला असतो, 12व्या मिनिटाला मी महाबळेश्वरला, 13व्या मिनिटाला मी डायरेक्ट मध्ये, 14व्या मिनिटाला मम्मीने आवाज दिलेला असतो, लगेच पुस्तकात. म्हणजे मन बाहेर भटकतं. पालकांचे प्रॉब्लेम वेगळे आहेत, मुलांचे प्रॉब्लेम वेगळे आहेत, शिक्षकांचे सर प्रॉब्लेम वेगळे आहेत. मी सर्व मुलांना एकसारखं शिकवतो. माझ्या वर्गात 40 विद्यार्थी, 50 विद्यार्थी, 100 विद्यार्थी, सर्व विद्यार्थ्यांना एकसारखं शिकवतो. काही विद्यार्थी लवकर समजून घेतात, काही विद्यार्थ्यांना समजायला वेळ लागतो. माझ्या वर्गात 100 विद्यार्थी असतील तर 100 मधले 25 विद्यार्थी लवकर समजून घेतात, 100 मधले 25 विद्यार्थी लवकर समजून घेतात, 25 विद्यार्थ्यांना समजायला वेळ लागतो आणि उरलेल्या 50 विद्यार्थ्यांना कळत नाही हेच कळत नाही, कळत नाही हेच कळत नाही. असे पण प्रॉब्लेम शिक्षकांचे आहेत. शिक्षकांचे प्रॉब्लेम वेगळे, मुलांचे प्रॉब्लेम वेगळे आणि पालकांचे प्रॉब्लेम वेगळे. आजच्या पालकांचे 25 पेक्षा जास्त प्रॉब्लेम आहेत, मुलांचे 2-3च प्रॉब्लेम आहेत आणि शिक्षकांचा एकच प्रॉब्लेम आहे. या सर्व प्रॉब्लेमवरती आपल्याला उत्तर शोधायची आणि आजच्या शिक्षण व्यवस्थेमधल्या काही त्रुटी आपल्याला भरून काढायचे आणि भविष्यामध्ये आपल्याला निमगाव केतकीची ही मुलं भविष्यात पुढे न्यायची, निमगाव केतकीमधील मुलं यशाच्या शिखरावरती न्यायचे. अहो, पंजाबमध्ये एक मुलगी दीपाली कुमारी नावाची एक मुलगी पकोडे विकणारी, भजी विकणारी मुलगी डेप्युटी कलेक्टर होते. भजी विकणारी, पकोडे विकणारी मुलगी 25 वर्ष आई वडील रिक्षा चालवायचे, आई धुनी भांडी करायची. ती 25 वर्षे रिक्षा चालवणारा, आई धुनी भांडी करणारा आणि भजी विकून शिक्षण पूर्ण करणारी गीता कुमारी नावाची पोरगी डेप्युटी कलेक्टर बनते आणि आमच्या आईबाप सर्वच पुरवतात, आम्ही दप्तरासहितच निघून जातो.
हे का विचाराची तफावत का? हे कशामुळे घडतंय? याच्यामध्ये काय काम केलं गेलं पाहिजे? याच्यावरती कोणीही गांभीर्याने विचार करत नाहीये. माझ्या आईने खूप माझं स्वप्न बघितलेलं आहे. माझ्या आईची, माझ्या वडिलांची, आई वडील रात्रीचा दिवस करतात, काबाड कष्ट करतात, रक्ताचं पाणी करतात, पुढे गेली पाहिजे, माझा मुलगा पुढे गेला पाहिजे, माझी मुलगी यशाच्या शिखरावरती गेली पाहिजे, माझ्या मुलीमुळे मला गावामध्ये आनंदाने ताट मान करता आली पाहिजे, माझ्या मुलामुळे मला अभिमानाने गावात चालता आलं पाहिजे, या अमुक अमुक याची मुलगी, अमुक अमुक याचा मुलगा असं बोलल्यानंतर मला आनंद वाटला पाहिजे. अशी प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते. प्रत्येक आई वडील आपल्या मुलांना पुढे पाहायची इच्छा असते. प्रत्येक आई वडिलांची मुलांविषयी खूप इच्छा असतात, अपेक्षा असतात, स्वप्न असतात. कुणा कुणाला आई वडिलांच्या इच्छा, अपेक्षा, स्वप्न पूर्ण करायचे? ज्यांचा अर्धाच हात वरती त्यांचं काय समजू? पेरल्याचे आहे का गेला की यायची वाट बघताय? मग हातामध्ये जिवंतपणा का नाहीये तुमच्या? ताट करा ना जराशी, मरेल लोकांसारखे काय हात करताय? ओके. ज्यांना ज्यांना आई वडिलांची स्वप्न, आई वडिलांची इच्छा पूर्ण करायची आहे, अशा पालकांसाठी ही आजची, आजच्या मुलांसाठी ही आजची कार्यशाळा आहे. माझे आई वडील, बाप माझा रात्रीचा दिवस करतो, काबाड कष्ट करतो, रक्ताचं पाणी करतो, स्वतः फाटका बनेल घालतो, स्वतः फाटकी चप्पल घालतो, पण मुलाला चांगला बूट घेऊन देतो, मुलाला चांगला शर्ट घेऊन देतो, मुलीच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करतो. माझी आई रात्रीचा दिवस करते, काबाड कष्ट करते, घाम घालते, रक्ताचं पाणी करते, का? माझी मुलगी पुढे गेली पाहिजे, माझा मुलगा पुढे गेला पाहिजे. मग माझ्या आई वडिलांच्या कष्टाची जाणीव ज्या मुलांना आहे, तेच मुलं भविष्यामध्ये काहीतरी इतिहास क्रिएट करू शकतात. नाहीतर आई बाबांच्या जीवावरती 2-4 वर्ष मजा करतील, आईबाबांच्या जीवावरती 4-5 वर्ष एन्जॉय करतील, आईबाबाच्या जीवावरती मजा करणारी, आईबाबाच्या जीवावरती 4-5 वर्ष आनंद घेणारी मुलं भविष्यामध्ये कधीच पुढे जाऊ शकत नाही, हे लक्षात ठेवा. आपल्याला हे 2-3 वर्ष ज्यांच्याकडे सिरियसनेसपणा आहे, ज्यांना हे 2-3 वर्षामध्ये आपल्या आईवडिलांसाठी काहीतरी करायची मानसिक इच्छा आहे, अशाच मुलांसाठी आपण काही गोष्टी बोलणार आहोत. बेसिकली आज जर विचार केला तर पालकांचे प्रॉब्लेम वेगळे आहेत, मुलांचे प्रॉब्लेम वेगळे आहेत, शिक्षकांचे प्रॉब्लेम वेगळे आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये जात असताना पालक, मुलं आणि शिक्षक यांच्या बाबतीत एकच गोष्ट सांगेल. बरं, आता सर तुम्ही एका ठिकाणी बसून घ्या बिंदास, बस झालं, कारण मी त्यांना तर बसवलं, क्रॉस घेतलं तरी चालेल. या. प्रत्येक पालकांना आपल्या मुलांमध्ये असणाऱ्या क्वालिटी ओळखता आल्या पाहिजे. या ठिकाणी एक बॅट्समन आहे, बाळा थोड्याशा छोट्या मांड्या घाला, मुलींची एक लाईन कमी करा, सरा पलीकडे छोट्या मांड्या घाला, छोट्या मांड्या घाला, छोट्या छोट्या, सरा पटपट पटपट पलीकडे. बाळांनो तुम्ही थोडंसं इकडे सरका, एक मुलींची लाईन, एक मिक्स करा लाईन, थोडं मागे मागे सरका, सरका मागे सरका, पटपट पटपट पट. ए तुम्ही तिघी जणी उठा, चौघी जणी चला, ए सरा मागे पटपट, ए हिरो सरका मागे, ए उठा तुम्ही तिघी जणी, तिघी जणी, ए हिरो हिरोईन उठ इथे, चलो.
चला, थोडस मागे सरका. हॅलो, चला मागे थोडस. हा, आता जे उशिरा येतील तिथे इथे लाईन लावूया, महिलांची लाईन इथे करूया, काय अडचण नाही. ताई बरोबर बसलेले आहेत. बेसिकली आज जर विचार केला तर पालकत्व या विषयावरती बोलण्यासारख्या गोष्टी अनेक आहेत. आज आपण बोलणार आहे करिअरच्या बदलत्या वाटा. आज ताई एक लाईन करा, एक लाईन, एक लाईन करा, एक. बेसिकली आज जर विचार केला तर गुड प्लॅनर, प्रत्येक पालकांची इच्छा असते माझा मुलगा पुढे गेला पाहिजे, माझा मुलगा यशस्वी झाला पाहिजे, माझ्या मुलाने माझी स्वप्न सत्यात उतरवली पाहिजे. या ठिकाणी एक बॅट्समन आहे जो वयाच्या 6व्या वर्षी क्रिकेट खेळायला लागला, 14व्या वर्षी रणजीमध्ये गेला, 16व्या वर्षी संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर देशाला माहीत झाला. कोण असेल तो बॅट्समन? 6व्या वर्षी क्रिकेट खेळायला लागला, 14व्या वर्षी रणजीमध्ये गेला, 16व्या वर्षी संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर देशाला माहीत झाला. कोण असेल तो बॅट्समन? तेंडुलकर. क्रिकेट म्हटलं की सचिन आणि सचिन म्हटलं क्रिकेट, ही व्याख्या फिट आहे. सचिन मध्ये असणारी क्वालिटी, सचिन मध्ये असणारी क्षमता, सचिन मध्ये असणारी गुणवत्ता त्याच्या आई वडिलांनी त्याच्या वयाच्या 6व्या वर्षी ओळखल्या आणि क्रिकेटचे धडे देण्यासाठी त्याला एका कोचकडे, त्याला एका ट्रेनरकडे पाठवलं. सचिनचे क्रिकेटचे कोच कोण? कोण सांगेल? रमाकांत आचरेकर गुरुजी. सचिन सांगतो, माझ्या आयुष्यामध्ये आचरेकर गुरुजी आले नसते तर मी कधीच यशस्वी क्रिकेटर झालो नसतो. सचिन पेक्षा चांगला क्रिकेट खेळणारा एक बॅट्समन होता जो कानामध्ये बाळे घालायचा, चांगले षटकार मारायचा, चांगले चौकार मारायचा, पण क्रिकेटमध्ये कुठेच पाहायला मिळत नाही. काय त्याचं नाव? क्रिकेटर म्हणून चांगला होता पण माणूस म्हणून चांगला होऊ शकला नाही. क्रिकेटर म्हणून चांगला होता पण माणूस म्हणून चांगला होऊ शकला नाही. चुकीच्या संगतीमध्ये गेला, गैरट मित्रांच्या नादी लागला आणि चांगला असताना, हुशार असताना, ब्रिलियंट असताना, चांगला क्रिकेट खेळणार असताना क्रिकेटमध्ये का पाहायला मिळालं नाही? तर चुकीच्या संगतीत गेला, चुकीच्या ग्रुपमध्ये गेला, चुकीच्या मित्रपरिवारामध्ये गेला. आपण हुशार जरी असेल पण संगती जर चुकीची असेल ना तर आपण आयुष्यात कधीच पुढे जाणार नाही बरं का बाळांनो. आणि आता जो आहे आयुष्यभर रडल्याशिवाय राहायला लागणार नाही, आयुष्यभर रडावंच लागणार. आज मी फक्त रडतोय, फक्त रडतोय. सचिन तेंडुलकरच्या आईवडिलांनी सचिन तेंडुलकरला चांगला क्रिकेटर बनवण्या अगोदर चांगला माणूस बनवलं. सचिन तेंडुलकरने चांगला ग्रुप निवडला, चांगले मित्र परिवार निवडले, गैराट मित्रांच्या नादी लागला नाही. गैराट मित्रांच्या नादी लागला तर आयुष्यभर भिकाऱ्यासारखी भीक आयुष्यात कुणी यशस्वी होत नाही. बेसिकली आज केला तर सचिन पेक्षा चांगला क्रिकेट खेळणारा एक बॅट्समन विनोद कांबळी त्याचं नाव. क्रिकेटर म्हणून चांगला होता पण माणूस म्हणून चांगला होऊ शकला नाही, यशाच्या शिखरावरती जाऊ शकला नाही. का? कारण स्ट्राईक रेट खूप मोठा होता. तो सचिन पेक्षा रेकॉर्ड चांगली केली होती. एक 17 मध्ये त्याची कंपॅरिझन दिलेलं आहे तर 17 सामन्यांमध्ये त्यांनी 202 वेळा केलं होतं. सचिनचं एकदा पण झालं नव्हतं, सचिनचं एकदा पण झालं होतं. स्ट्राईक रेट सचिन पेक्षा डबल होता, पण सचिन पेक्षा जास्त रेकॉर्ड त्याच्या नावावरती झाले.